कल्याणमध्ये परप्रांतीयांकडून मराठी कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. कल्याणमधील एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये दोन परप्रांतीय कुटुंबांकडून मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याची घटना दोन दिवसापूर्वी घडली आहे. कल्याण पश्चिमेतील योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट या गृहसंकुलात राहणाऱ्या अखिलेश शुक्ला याने धूप लावण्याच्या वादातून दहा ते पंधरा जणांच्या टोळीला बोलवून सोसायटीतील तीन जणांना बेदम मारहाण केली. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या प्रकरणी मारहाण करणाऱ्या व्यक्तीविरोधात खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणावरून आता राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. मराठी माणसावर होणारा अन्याय कदापि सहन केला जाणार नाही, असे मनसेने सांगितले आहे. मराठी माणसांना अर्वाच्य शिव्या देणाऱ्या आणि मारहाण करणाऱ्या शुक्ला नावाच्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल. बघूया सविस्तर व्हिडिओ काय म्हणाले ते.
अ, माझं नाव विजय बाळकृष्ण कळीकटे. मी अजमेरा हाईट्स एकमध्ये राहतो. तर रात्री मी घरी गेल्यावर गेल्यावर फ्रेश होऊन बसलो होतो, तर त्या माणसाने घरातून त्या लोकांना त्याची रूम दाखवली आणि रूम दाखवल्यावर ती पोरं बाहेर आली आणि सायकल उचलून त्याच्या दरवाजात आपटली. मग मी बाहेर आलो, काय झालं म्हणून बघायला, तर डायरेक्ट डायरेक्ट मारायला घेतला. हे सात आठ जण आली, त्याला डायरेक्ट रॉड मारायला लागली. मग त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये मी आड अडवायला गेलो तर त्यांनी मला पण मारहाण केली आणि बाजूला ढकलून दिलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी आमचे जे लेडीज लोक आहेत त्यांना मारहाण केली, सगळ्यांना मारहाण केली आणि त्याच्यामध्ये शिव्या शिव्या पण दिल्या, मराठी माणसं भिकारी आहेत, असे आहेत, मारा त्यांना, अजून मारा मराठी माणसांना, अशा त्यांनी शिव्या पण दिल्या त्या लोकांनी. एवढ्या घाण घाण शिव्या दिल्या या लोकांनी मारता मारता. आणि त्याच्यामध्ये त्याला एवढं मारलं आहे की त्याला नाही जवळजवळ दहा का बारा टाक टाके पडलेत, असं झालेत. आणि त्यांना त्यांनी धमकी पण दिली आहे की तुम्ही भेटा नंतर खाली अर्धा तासाने तुम्हाला मारून टाकतो म्हणून, अशा त्यांनी धमकी पण जोराजोरात दिली आहे. असं केलं आहे.
काल योगीधाम परिसरामध्ये एक किरकोळ वादावरून भांडणं झाली. एक शुक्ला नावाची व्यक्ती होती, ती दिव्याचा वापर करतोय, त्यामुळं त्यांनी त्या बाजूचा जो आहे काळवीट म्हणून त्याला मारहाण केली आणि देशमुख कुटुंब हे सोडवायला गेलं. सोडवायला गेल्यानंतर त्याला एवढं मारलंय की की मरतो का जगतो. आज सायन हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे आणि इथं पोलीस स्टेशनला तो काल येऊन सुद्धा त्याला ॲडमिट केलं नाही. पण त्या देशमुख कुटुंबाच्या सोबत बरोबर त्या सोसायटीच्या सोबत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. आणि जर येत्या चोवीस तासात जर त्या आरोपीला अटक केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावर उतरणार आणि रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. चोवीस तासात जर त्यांनी अरेस्ट केली नाही तर चोवीस तासानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या शुक्लाला जिथं असेल तिथं आमच्या पद्धतीने आणून इथं पोलीस स्टेशनला जमा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.